12 कोटी 61 लाख रुपयांच्या अफूच्या झाडांची जप्ती. बुलढाणा पोलिसांचे राज्यातील सर्वात मोठे ऑपरेशन. शेतकरी आरोपीवर गुन्हा दाखल. बुलढाणा पोलिसांनी काल रात्री एक मोठी कारवाई केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अंधेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका शेतकऱ्यानं अफूची शेती केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी छापा टाकून 12 कोटी 60 लाख रुपये किमतीची अफूची झाडे जप्त केली आहेत. या प्रकरणात शेतकरी Santosh Sanap याला अटक करण्यात आली आहे आणि त्याच्यावर कलम 8C आणि 18C तसेच NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्यात अफूच्या शेतीवर झालेली ही सर्वात मोठी कारवाई असू शकते. विशेष म्हणजे अंधेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतच ही शेती चालू असल्यानं आता अंधेरा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले आहेत.
पोस्टे अंधेरा हद्दीमध्ये अंधेरा शेत शिवार आहे, त्या ठिकाणी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती की संतोष मधुकर सानप म्हणून आहेत, यांनी आपल्या शेतामध्ये जवळपास एक 8 ते 10 गुंठे हे एक अफू या वनस्पती जातीचे लागवड केलेली आहे आणि ते अवैधरित्या विनापरवाना आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाली होती. आणि त्यामध्ये त्या माहितीला आम्ही खात्री करून आम्ही सर्व माहिती वरिष्ठांना तातडीनं देऊन त्या ठिकाणी आमच्यासोबत माननीय SDO साहेब आणि ॲडिशनल SP साहेब आणि SP सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही QRT, आमचे LCBचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशन आणि असं <clears throat> जॉईंटली आम्ही त्या ठिकाणी जाऊन सर्व पंच आणि या सर्वांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि <clears throat> रेडमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कॅनबिस म्हणजेच अफू या कॅटेगरीचे वनस्पतींचे कृषी सहाय्यक अधिकाऱ्यांनी खात्री करून सांगितल्याने त्याबाबत आम्ही पुढील कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आणि NDPS अंतर्गत आम्ही गुन्हा दाखल केला आहे.
किती माल आहे, काय किंमत आहे?
साधारणपणे माल हा एक 1572 क्विंटल हा आपला किलो माल आहे आणि साधारणपणे त्याची एक मार्केट व्हॅल्यू जी आहे एक 12 करोड 60 लाख 28 हजार नियर अबाउट त्याची किंमत आहे.
पुढे आरोपीवर काय कारवाई करणार आहे?
आरोपीला त्यामध्ये आता ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील जी तपास आहे ते SDPO madam आहेत मनीषा कदम म्हणून, ते पुढील तपास करत आहेत.